वर्धा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ हिंगणघाट इथं इंडी आघाडीची प्रचारसभा झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी प्रचारसभेला संबोधित केलं. पंतप्रधानांच्या कर्नाटक तसंच अमित शहा यांच्या मध्य प्रदेशातील प्रचारावर ठाकरे यांनी यावेळी टीका केली. भाजपाचं सरकार भ्रष्ट असून ते केंद्रातून उतरवावं लागेल असं ते म्हणाले. तसंच पंतप्रधान मोदी यांच्या काळात विदर्भात एकतरी उद्योग आणला का असा सवाल त्यांनी केला.
अरे ठीक आहे, तुम्ही उद्धव ठाकरेंना संपवायला निघालात, तुम्ही शरद पवारांना संपवायला निघालात, पण तुम्ही आमच्या दैवतांना सुद्धा त्यांची नावं पुसायला निघालात. माझ्या त्या प्रचार गीतामधलं, मशाल गीतामधलं जय भवानी हा शब्द जो आहे, जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आमची आहे. तुम्हाला माझ्या भवानी मातेबद्दल एवढा आकस? आणि संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार केंद्रातून आपल्याला आता खाली खेचावंच लागेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वी दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत यावरून आपचे राज्यसभा खासदार संजय सिंह यांनी सत्ताधारी पक्षावर निशाणा साधला. युवकांना नोकऱ्या, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ, काळा पैसा आदींबाबत पंतप्रधानांनी खोटी स्वप्न दाखवली असं सिंह म्हणाले.
बोले थे किसानों की आय दोगुना हो जाएगी, दोगुना हो गई क्या? झूठ बोला ना. बोले थे इतना काला धन लाएंगे, इतना काला धन लाएंगे, इतना काला धन लाएंगे कि हर आदमी के खाते में कितना जमा हो जाएगा? कितना जमा होगा? जोर से बोलिए. 15 पैसे भी आपके खाते में नहीं आए.